कार्यक्रम हा आठवणीत टिपून ठेवण्यासाठी खास असतो आणि त्याची तयारी देखील तितकीच खास असायला हवी ना? मग आता बारामतीत आहे दोन भव्य दिव्य लॅविश शाही lawns, Muktai Lawns non A C, A C hall, Imperial Banquet. तुमच्या कार्यक्रमासाठी अगदी परफेक्ट जागा. लग्न, साखरपुडा, रिसेप्शन, बारसं, डोहाळ जेवण, वाढदिवस, सांस्कृतिक कार्यक्रम, मीटिंग, सेमिनार आणि अकॅडमीचे कार्यक्रम किंवा कोणतेही कार्यक्रम असो, आम्ही सगळं सांभाळतो. सजावटीपासून जेवणापर्यंत तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त या आणि आनंद घ्या. दोन्ही ठिकाणी तीन खास पॅकेजेस, तुमच्या गरजेनुसार निवडा आणि कार्यक्रम सुपरहिट करा. आणि हो, टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी स्वतंत्र आणि मोठ्या पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध आहे. तारीख तुम्ही ठरवा, बाकी आम्ही सर्व बघतो. Muktai Lawns आणि इम्पेरियल बँक्वेट. कार्यक्रम असतो खास, तर जागाही खासच हवी ना? ऑफिसचा पत्ता सिटी चौक, सूर्यनगरी, बारामती. संपर्क ऐंशी शून्य सात बावन्न पन्नास पन्नास.